नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज तुमच्यासाठी मी घेऊन येत आहे दहावी बोर्ड परीक्षेसाठी मराठी विषयाची सराव प्रश्नपत्रिका. विषय मराठी, एकूण गुण ऐंशी आणि वेळ तीन तासाचा आहे. या ठिकाणी प्रश्न पहिला तुमच्यासाठी देण्यात आलेला आहे की खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. हा उतारा वाचून आपल्याला या उतार्याच्या खाली जे काही प्रश्न दिलेले आहेत त्या प्रश्नाला समजून घेऊन अत्यंत शांतपणानं उतारा वाचून त्यामधील ठराविक शब्दांची निवड करून त्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला या ठिकाणी लिहायची आहेत. त्यासाठी प्रश्न सुरुवात करत असताना आपण पूर्णपणे हा उतारा समजून घेतला पाहिजे आणि त्यानंतरच त्याखाली देण्यात आलेली जी काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला लिहायची आहेत. प्रश्न ही कृती स्वरूपामध्ये देण्यात आलेली आहेत, त्यामुळं प्रत्येक विद्यार्थ्यांनी ही कृती बोर्डाच्या नियमानुसार ती पेनानेच केली पाहिजे. यामध्ये पेन्सिलचा कोणत्याही प्रकारचा वापर आपल्याला करायचा नाही आहे. तर पहा, या ठिकाणी ज्या काही कृती दिलेल्या आहेत त्या कृती आपल्याला करायच्या आहेत आणि वरील उतार्याच्या माध्यमातून त्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला या ठिकाणी लिहायची आहेत. प्रश्न पहिला अ या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेला आहे. त्यानंतर प्रश्न पहिला आ पण या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेला आहे. त्यामध्ये सुद्धा आपल्याला या ठिकाणी एक प्रकारचा उतारा याही ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे दोन उतारे आपल्याला पहिल्या प्र प्रश्न पहिल्यामध्ये देण्यात आलेले आहेत, प्रश्न पहिला अ आणि आ मध्ये. आणि त्यासाठी उतारा हा विचारपूर्वक वाचून त्याखालील प्रश्नांची उत्तरं आपल्याला या ठिकाणी लिहायची आहेत. पहा, या ठिकाणी दुसऱ्या उतार्यामध्ये आपल्याला कारणे लिहा दोन गुणांसाठी दिलेला आहे. याही ठिकाणी आपल्याला कृती करायची आहेत. स्वमतसुद्धा या ठिकाणी लिहायचं आहे, तीन गुणांसाठी आपलं मत त्या ठिकाणी व्यक्त करायचं आहे. पुढे प्रश्न पहिला ई जो आहे, जो अपठित उतारा आहे, जो आपल्या अभ्यासक्रमाच्या बाहेरचा हा उतारा या ठिकाणी आपल्याला दिला जातो चार गुणांसाठी, तर त्याचीही उत्तरे या ठिकाणी आपल्याला लिहायची आहेत. आणि प्रश्न पाचवा जो दिलेला आहे त्यामधला जो पत्रलेखनाचा आणि सारांश लेखनसुद्धा आपल्याला या उतार्याचंच करावं लागतं. पुढे विभाग दोनमध्ये पद्य विभाग आहे, तो म्हणजे या विभागामध्ये आपल्याला एक कविता दिली जाते, त्या कवितेचा हा उतारा दिला जातो, कवितेच्या ओळ्या दिल्या जातात आणि त्याखाली जे काही प्रश्न दिलेले आहेत या कवितेच्या ओळ्यांच्या माध्यमातून या प्रश्नांची उत्तरं आपल्याला लिहायची आहेत. तर या ठिकाणी वस्तू कविता दिलेली आहे. आता संपूर्ण प्रश्न वाचायचे म्हटले तर आपला व्हिडिओ हा खूप मोठा होईल, त्यासाठी आपण कमीत कमी वेळामध्ये मुलांना ही ऐंशी मार्काची प्रश्नपत्रिका या ठिकाणी सोडवण्यासाठी दिलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न जो आहे, पुढील मुद्द्यांच्या आधारे कोणत्याही एका कवितेसंबंधी पुढील कृती सोडवा. या ठिकाणी दोन कविता आपल्याला देण्यात आलेल्या आहेत, त्यापैकी एक कवितेच्या मुद्द्याच्या आधारे आपल्याला ते सोडवा. पुढे आपल्याला विभाग तीन स्थूल वाचनाचा दिलेला आहे. या स्थूल वाचनासाठी कोणत्याही प्रकारचे उतारे आपल्याला देण्यात येत नाहीत, तर फक्त प्रश्न दिलेले असतात. त्या तीन प्रश्नांपैकी दोन प्रश्नांची उत्तरे आपल्याला या ठिकाणी लिहावी लागतात सहा गुणांसाठी. त्यानंतर पुढचा विभाग आहे तो म्हणजे भाषा अभ्यास विभाग, जो व्याकरणचा विभाग आहे. प्रश्न चौथा, पहिला प्रश्न त्यामध्ये समासाचा आहे की विग्रह करून समास ओळखायचा आहे. त्यानंतर शब्दसिद्धीचा प्रश्न आहे, खोर हा प्रत्यय लावून शब्द तयार करा. आता भांडण, तर त्याला पुढे खोर हा शब्द लावायचा आहे आणि आपल्याला ते लिहायचं आहे. उपसर्गाचा प्रश्न आहे आणि वाक्यप्रचार आहे. त्याचबरोबर भाषा सौंदर्यमध्ये शब्दसंपत्ती, विरुद्धार्थी शब्द आणि वचन बदलायचं आहे. तर अशा पद्धतीनं हा भाषा अभ्यासाचा विभाग आहे. पुढील शब्दातील अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार करा. धरणी माता या शब्दापासून अर्थपूर्ण शब्द आपल्याला तयार करायचा आहे. त्यापुढे विरामचिन्हे घालून वाक्य पुन्हा लिहा. खाली वाक्य दिलेलं आहे पहा, अहो किती सुंदर दृश्य आहे ते. या ठिकाणी शेवटचा विभाग आहे उपयोजित लेखनाचा पाचवा विभाग. त्यामध्ये प्रश्न पहिला आहे पत्रलेखनाचा. त्या ठिकाणी दोन पत्र आपल्याला देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर याला एक और प्रश्न असतो, तो म्हणजे सारांश लेखनाचा.
जो प्रश्न पहिला ई आहे त्याचं सारांश लेखन आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे, जो अपठित गद्य आपल्यासाठी देण्यात आलेला आहे. त्यानंतर प्रश्न पाचवा आ आहे जाहिरात लेखनाचा. खाली काही शब्द दिलेले आहेत पा, प्लास्टिक बंदी, पिशव्या, डिझायनर, कप्पे कागदी, हे असे वेगवेगळ्या मुद्द्यांच्या आधारे, शब्दांच्या आधारे आपल्याला एक आकर्षक जाहिरात तयार करायची आहे. त्याचबरोबर दुसऱ्या त्यामध्ये आहे बातमी लेखन. पहा या ठिकाणी सर्व स्कूल बसवर सर्व शाळांचे नियंत्रण आवश्यक आहे, याच्यावर एक बातमी आपल्याला त्या ठिकाणी तयार करायची आहे. त्यामध्ये तीन नंबर आहे कथा लेखनाचा. या ठिकाणी कथेची सुरुवात दिलेली आहे, एक शौर्यकथा आहे आणि कथेची सुरुवात दिल्याच्या नंतर आपल्याला आता त्याच्या पुढची कथा लिहायची आहे, तो म्हणजे कथेचा शेवट आपल्याला करायचा असतो त्यामध्ये. त्याचबरोबर पुढील प्रश्न जो आहे तो प्रश्न पाचवा ई आहे, त्यामध्ये आपल्याला तीन कृत्या देण्यात आलेल्या आहेत. एक प्रसंग लेखन आहे, त्यानंतर नंबर दोनला आपल्याला आत्मकथन आहे. जे काही खालील शब्द दिलेले आहेत त्या शब्दाचं आत्मकथन आपल्याला या ठिकाणी मुद्द्याच्या आधारे करायचं आहे. त्याचबरोबर पुढे जो तिसरा प्रश्न आपल्याला दिलेला आहे, तिसरा प्रश्न हा वैचारिक लेखनाचा आहे. याही ठिकाणी ग्रामीण सहजीवन यावर आधारित काही मुद्दे दिलेले आहेत की ग्रामीण जीवनातील स्नेहभाव आहे की नाही, तर अशा पद्धतीनं या मुद्द्याच्या आधारे वैचारिक लेखन आपल्याला लिहायचं आहे. अशा पद्धतीने ही प्रश्नपत्रिका आपण विद्यार्थ्यांसाठी बनवलेली आहे. धन्यवाद.